उदगीर तालुक्यातील पिंपरी येथे जनावरे चारताना ऊसात सोडलेल्या विद्युत प्रवाहामुळे शेतकऱ्याचा शॉक लागून जागीच मृत्यू. रानडुकरासाठी ऊसात लावण्यात आलेला करंट शेतकऱ्याचा जीव घेतला. उदगीर तालुक्यातील पिंपरी येथे शेतकऱ्याने जनावरे चारत असताना शॉक लागून मृत्यू झाल्याची घटना, धक्कादायक घटना 9 ऑगस्ट रोज शुक्रवारी घडली. सूत्रांनी दिलेली माहिती अशी की गुरुनाथ हावगीराव बिरादार हे नेहमीप्रमाणे 9 ऑगस्ट रोजी सकाळी 8 वाजता जनावरे घेऊन चारायला गेला. शिवाजी पांडुरंग खराबे यांच्या शेताजवळ जनावरे चारत असताना म्हैस शिवाजी पांडुरंग खराबे यांच्या ऊसात गेली. ते म्हशीला ऊसातून बाजूला हकलत असताना ऊसात सोडलेल्या विद्युत प्रवाहामुळे शॉक लागला. यात ते जागीच ठार झाले. दुपारचे 12 वाजले तरी गुरुनाथ हावगीराव बिरादार हे घरी न आल्याने त्यांच्या घरच्या लोकांशी शोध सुरू केला असता शिवाजी पांडुरंग खराबे या शेतकऱ्यांच्या ऊसात 12:30 वाजेच्या दरम्यान मृत अवस्थेत आढळून आला. शिवाजी पांडुरंग खराबे या शेतकऱ्याने रानडुकरापासून ऊसाचे संरक्षण व्हावे यासाठी ऊसात विद्युत प्रवाह सोडला होता. ऊसातील विद्युत तार न दिसल्याने शेतकऱ्यांना शॉक लागून जागीच तडफडून मृत्यू झाला आहे. या घटनेची माहिती पिंपरीचे पोलीस पाटील राजाराम आडे यांनी उदगीर ग्रामीण पोलिसांना दिली. ग्रामीणचे police head constable Nagargoje, police Naik Mulla यांनी घटनास्थळी भेट देऊन घटनेचा पंचनामा केला व मृतदेह शवविच्छेदनासाठी सामान्य रुग्णालयात दाखल केले.
माझी मायो महादेवा, कसं मला टाकून गेलो. कसं.